Kolhapur ते नंदवाळ या 11 किलोमीटर पायी पालखी दिंडी सोहळ्याचं यंदा 5 आणि 6 जुलैला आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात जिल्ह्यासह परराज्यातील हजारो वारकरी सहभागी होणार आहेत. दिंडी मार्ग, वारकऱ्यांसाठी पाणी, अल्पोपहार, भोजन, औषधोपचार, उभा आणि चक्राकार रिंगण सोहळा यासह महत्त्वाच्या विषयांच्या नियोजनासाठी आज मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरात बैठक पार पडली.
परमपूज्य ज्ञानेश्वर हरिकाटकर महाराज यांच्या प्रेरणेनं 2000 सालापासून Kolhapur ते प्रति पंढरपूर नंदवाळ दरम्यान आषाढी एकादशी पालखी दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. या सोहळ्याला यंदा 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या सोहळ्यासाठी दरवर्षी नियोजन बैठकीचं आयोजन केलं जातं. यंदा या सोहळ्यामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून मिळालेला चांदीचा रथ हे आकर्षण ठरणार आहे. त्यासोबतच कानगावच्या बैलजोड्या, मानाचे 2 अश्व, चोपदार, विविध दिंड्यांचा या सोहळ्यात समावेश आहे. शनिवार 5 जुलै रोजी दुपारी 3 वाजता लाड चौकात नगर प्रदक्षिणेला प्रारंभ होणार आहे. बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, jotiba रोड, भवानी मंडप, मिरजकर तिकटी, पाण्याचा खजिनाळी, शिंदे लॉन या मार्गावर ही दिंडी निघणार आहे. रविवारी आषाढी एकादशीची दिंडी सकाळी विठ्ठल मंदिरातून निघणार आहे, तर खंडोबा तालीम या ठिकाणी उभा रिंगण सोहळा होणार आहे. त्यानंतर जुना वाशी नाका, साने गुरुजी वसाहत मार्गे पुईखडी इथंही रिंगण सोहळा होणार आहे. त्यानंतर दिंडी नंदवाळला मार्गस्थ होणार आहे. या दरम्यान अल्पोपहार वाटप उपक्रमाचं नियोजन, औषध उपचाराची व्यवस्था याच्या नियोजनासंदर्भात आनंदराव लाड महाराज, बाळासाहेब पोवार, MP Patil, Sakharam Chavan, Shamrao Kurukli यांनी दिंडी प्रमुख आणि वारकऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र किंकर, विश्वास पाठक, किशोर देशपांडे, अजित चव्हाण, संतोष कुलकर्णी, सुरेश जाधव, बाळासाहेब गुरव, भगवान तेली, सोपान पाटील, तानाजी निकम, कृष्णात शेळके, राजू मकोटे उपस्थित होते.